गेल्या काही दिवसापासून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात वाहन चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. 25 मार्च रोजी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात बर्गमॅन स्कूटी चोरीची फिर्याद दाखल झाली होती. त्यानंतर वाढत्या चोरीच्या घटना पाहता विठ्ठलवाडी पोलिसांच्या पथकाने या चोरीचा शोध सुरू केला आणि पोलिसांनी या चोरट्याला अटक केली. चौकशीत त्याने अनेक वाहने चोरी केल्याचे पोलिसांना समजून आले. हितेश मोहन काटेजा असे या चोरट्याचे नाव असून तो केमानी संकुलातील रहिवासी असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे 24 जानेवारी 2024 रोजी हितेश हा ठाणे, मुंबई आणि मुंबई उपनगरातून सीमा ओलांडून आला होता. असे असतानाही हा आरोपी उल्हासनगरमध्ये खुलेआम फिरत होता आणि चोरीचे गुन्हे करत होता.
नमस्कार. आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अरेस्ट केलेले आहे. यामध्ये विठ्ठलवाडी सिनियर पीटर, त्यानंतर गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे. सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे 3 गुन्हे दाखल होते. त्यानुसार आम्ही त्याला तडीपारही केलं होतं. त्यानंतर त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास 8 चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये उल्हासनगर झोनमधीलच विठ्ठलवाडी मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या या 8 मोटरसायकली आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. संबंधित गुन्हेगाराला आम्ही तडीपार केलं होतं. त्याच्यावरती आता BP ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. यामध्ये आणखी PC घेऊन आम्ही अधिकचे गुन्हे यात उघडकीस येत आहेत का हे पाहत आहोत. यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस गाड्या ज्या आहेत ते चोरत होता. काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत. डायरेक्ट जोडणी करून तो गाडी घेऊन जायचा आणि त्याचं जे पुढचं जे मोडस ऑपरेंडी आहे तर ते कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या आहेत त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहेत. नाही, सध्या तरी त्याचा एकट्याचाच सहभाग निष्पन्न होत आहे. हो, याच्या अगोदर त्याच्यावरती 3 मोटरसायकल चोरीचेच गुन्हे दाखल आहे. त्याच्यावरूनच आपण त्याला 2 वर्षासाठी तडीपार केलं होतं. सदरचा जो आरोपी आहे तो एक इझी मनीसाठीच ह्या गाड्या चोरत होता. गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी व विक्री केल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचं वयही जास्त नाही, एकूण 23 वर्ष त्याचं वय आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
Kunal Wagh, Janshakti, Ulhasnagar.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.